Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा बांधवांनी मुंबईच्या आझाद मैदानावर एल्गार पुकारलाय. लाखोंच्या संख्येत मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झाले असून मुंबईत वाहनांच्या रांगा लागल्यात. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा उपोषण करत करण्यात येणार आहे. या आंदोलनस्थळी शिवसेना उबाठाचे खासदार ओमराजे निंबाळकर उपस्थित होते. दरम्यान त्यांनी सरकारवर निशाणा साधलाय.
ज्या अर्थी तुम्ही मुंबईत आल्याच्या नंतर शब्द देता, गुलाल उधळायला लावता आणि नंतर मात्र जे आश्वासन सरकार म्हणून दिलं ते पूर्ण करत नाही, ही फसवणूक नाही तर काय आहे?
सर, मी इथे बाईट
मनोज दादा जरांगे ज्यावेळेस मुंबईमध्ये आले होते आणि मुंबईमध्ये आल्याच्या नंतर तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जो शब्द त्यांना त्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत दिला होता आणि त्याच्यानंतर गुलाल उधळला गेला होता, मला वाटतंय ती मागणी त्या ठिकाणी सरकारनं पूर्ण केलेली नाही आणि ती मागणी जी सरकारनं मान्य केली होती ती मागणी पूर्ण करावी या भूमिकेतनं मनोज दादा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलोय आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की जे आश्वासन मनोज दादाला सरकारनं दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता तातडीनं सरकारनं करावी.
परंतु सत्ताधारी म्हणतात की महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी ओबीसी प्रवर्गातून मराठा आरक्षण देण्याच्या संदर्भात.
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं, मनोज दादा ज्यावेळेस मुंबईत आले.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.